शाहूवाडी तालुक्यात बिबट्याचे हल्ले सुरूच आहेत. गेल्या वर्षभरात बिबट्याच्या हल्ल्यात 2 मुलींचा मृत्यू झाला होता. आज सावे येथे बिबट्याने केलेल्या हल्ल्यात 10 मेंढ्या ठार झाल्याची घटना घडली आहे. ईश्वरा अण्णा वगरे यांच्या मालकीच्या त्या मेंढ्या आहेत. घटनास्थळी वन विभागाचे अधिकारी दाखल झालेत. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत सदर मृत मेंढ्यांचा पंचनामा सुरू आहे. मुळचे सोनवडे येथील असलेल्या ईश्वरा वगरे यांच्या मालकीच्या मेंढ्या सावे येथील शेतात बसल्या होत्या. दरम्यान याच ठिकाणी बिबट्याने हल्ला केला. या हल्ल्यात 10 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झालाय. अचानक झालेला हल्ला आणि समोर मृत झालेल्या मेंढ्या पाहून वगरे यांना धक्का बसला. घटनेची बातमी समजताच परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. बिबट्याच्या हल्ल्याची माहिती तात्काळ वन विभागाला देण्यात आली. मलकापूर वनपरिक्षेत्र अधिकारी अमित भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक आशिष भोसले यांच्यासह वनसेवक शंकर लवटेश, रामचंद्र केसरे, जयसिंग पाटील आदी कर्मचारी दाखल झाले. बिबट्याने हल्ला केलेल्या परिसरात तात्काळ ट्रॅप कॅमेरे लावून खबरदारी घेण्यात आली होती. मात्र पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत मृत झालेल्या मेंढ्यांचा पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पशुवैद्यकीय अधिकारी यांचा अहवाल आल्यानंतरच मृत झालेल्या मेंढ्यांची एकूण किती किंमत आहे हे स्पष्ट होणार आहे. मात्र शाहूवाडी तालुक्यातील नागरिकात आणि शेतकऱ्यांमध्ये बिबट्याचं भय आहे.